दोन ते तीन दिवस टिकणारे आणि असेच मऊसूत लुसलुशीत राहणारे थंडीच्या दिवसात डब्यासाठी किंवा प्रवासात नेण्यासाठी मस्त पदार्थ म्हणजे मेथीचे पराठे. आज आपण मेथीच्या पराठ्यांची एकदम सोपी आणि सिंपल रेसिपी बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी एक जुडी मेथी घेतली आहे आणि ही आपल्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहे. इथे एक टमाटर आणि पाच सहा मिरच्यांची बारीक आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. मी इथे एका परातमध्ये कणिक घेतली आहे आणि त्यामध्ये एक चम्मच हळद, जिरा आणि दोन ते तीन चम्मच तिखट मसाला, चवीनुसार मीठ आणि एक चम्मच पांढरे तीळ. यामध्ये बारीक चिरलेली मेथी, बारीक चिरलेला कोथिंबीर आणि मिरची टमाटरची पेस्ट टाकून आपल्याला सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं चुरून घ्यायची आहे. यामुळे सर्व वस्तूंचा फ्लेवर यामध्ये मुरून जाणार. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. दोन ते तीन चम्मच तेल टाकून आपल्याला कणिक छान पुन्हा मळून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे इथं कणिक मळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता आणि घट्टसर अशी रेडी झालेली आहे आणि डो पण खूप सॉफ्ट आणि खूप मऊ इथं तयार झालेला आहे. पातळ असे पराठे लाटून घेणार आहे. इथे पातळ असा पराठा लाटून घेतलेला आहे आणि तव्यावर आपल्याला मोठ्या आचेवर पराठे सेकायचे आहे. चला तर मग पराठे सेकून घेऊया. अशा प्रकारे इथं मी छान सर्व पराठे सेकून घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तूप किंवा तेल टाकून पराठे भाजून घ्या. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.